कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.
आज माझ्या दृष्टिकोनातून सुवर्ण अक्षरानं लिहून ठेवावा असा हा आजचा दिवस आहे. तत्कालीन पालकमंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या इमारतीला जवळपास 4 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला. त्यावेळी ते बांधकाम मंत्री होते आणि ती वास्तू आज तिला पूर्ण झालेली आहे आणि या वास्तूचं उद्घाटन या जिल्ह्याचे भूमिपुत्र, मत्स्य व बंदर विभागाचे कॅबिनेट मंत्री, तरुण तडफदार नेते आणि वाऱ्यांनाही लाज वाटेल अशा वेगानं काम करणारे या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय नितीनजी राणेसाहेब यांनी या वास्तूचं आज उद्घाटन केलेलं आहे. मला आज मनापासून खूप आनंद होत आहे. 31 मार्च 2025 रोजी माझी सेवानिवृत्ती होते. माझी या जिल्ह्यामध्ये आणि सबंध एकूण राज्यामध्ये 39 वर्ष 3 वर्ष 3 महिने एवढी प्रदीर्घ सेवा झाली. माझ्या कार्यकाळाचा अंतिम टप्प्यामध्ये या वास्तूचं उद्घाटन होत आहे आणि या उद्घाटना सोहळ्याला आदरणीय नितेश राणे साहेब, कॅबिनेट मंत्री, पालकमंत्री या जिल्ह्याचे उपस्थित राहिले आणि या वास्तूचं उद्घाटन केलं आणि आमचा गौरवपूर्ण खात्याचा उल्लेख केला. त्याबद्दल मी त्यांचाही आभारी आणि ऋणी आहे. आणि या वास्तूमधून या जिल्ह्यासाठी दर्जेदार कामं होतील अशी या ठिकाणी मी आशा व्यक्त करतो. जो शासनाकडून जो निधी प्राप्त होईल त्या निधीचा कुठेही अपव्यय होणार नाही असाही या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो. या जिल्ह्यामध्ये, या जिल्ह्यातल्या सिंधुदुर्गवासियांनी मला प्रचंड प्रेम दिलं, त्याबद्दल पण या ठिकाणी मी त्यांचे ऋणनिर्देश व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल.